नमस्कार, दसरा विशेष आज आपण पाहूयात गव्हाचं पीठ आणि गुळाची खारीपेक्षा सुद्धा खुसखुशीत आणि पेपरसारखी पातळ असलेली कडाकणी कशी बनवायची. गुळाची कडाकणी असल्यामुळे लाटताना काय होतं, पोळपाटाला आणि लाटण्याला चिकटलं जातं. चिकटत असल्यामुळे एकतर लाटायला उशीर होतो, कडाकणी जाड व्हायची शक्यता असते. आपल्याला हवी तशी हवी तेवढी पातळ सुद्धा लाटता येत नाही आणि चिकटल्यामुळे कडाकणी सुद्धा मध्ये मध्ये तुटते. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी या व्हिडिओमध्ये एक खास ट्रिक सांगितलेली आहे, ज्यामुळे कडाकणी लाटताना पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटणार नाही, एकही कडाकणी तुटणार नाही. पीठ किंवा तेल सुद्धा न वापरता कडाकणी आपण लाटून घेणार आहे, तरी सुद्धा एकही कडाकणी पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटणार नाही. महत्त्वाचं म्हणजे गूळ घालून जरी बनवत असलो तरी सुद्धा पेपरसारखी पातळ कडाकणी बनवून तयार होईल. संपेपर्यंत कुरकुरीत नाही तर खुसखुशीत राहणारी गव्हाच्या पिठाची कडाकणी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला दोन गोष्टींची तयारी करून ठेवावी लागेल. एका भांड्यामध्ये पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये त्याच कपने म्हणजे पाव कप दूध घेतलेलं आहे. दूध उकळून थंड झालेलं आहे. शक्यतो रवा बारीकच वापरायचा किंवा उपम्याचा रवा मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घेऊ शकता. दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. पंधरा मिनिटे हे आपल्याला भिजवून घ्यायचे. रवा भिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. दूध वापरायचं नसेल तर पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. रवा व्यवस्थित भिजला गेला ना की तो मऊ होतो आणि त्यामुळे कडाकणी लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं आणि कडाकणी कडक न होता खुसखुशीत बनतात. दुसरी तयारी म्हणजे गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचंय. गूळ बारीक चिरून घेतला किंवा किसून घेतला ना की पाण्यामध्ये पटकन विरघळला सुद्धा जातो. आता गूळ आपल्याला किती घ्यायचा आहे तर मेजरिंग कपचा जो एक कप असतो ना त्याने पाऊण कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. एका भांड्यामध्ये चिरून घेतलेला गूळ काढून घेतला. गूळ व्यवस्थित भिजेल किंवा बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं. जास्त पाणी वापरायचं नाही किंवा गूळ जितका आहे तितकं पाणी यामध्ये वापरायचं नाही. गूळ भिजेल इतपतच पाणी घेतलेलं आहे. आता मंद आचेवर हे भांडं ठेवायचं. सतत हलवत गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, यातलं पाणी आटू द्यायचं नाही. बारीक चिरलेला किंवा किसून घेतलेला जर गूळ असेल तर काही सेकंदामध्येच गूळ व्यवस्थित विरघळला जातो. आता गॅस बंद केलेला आहे, पाणी थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काही घाण किंवा छोटे मोठे खडे असतील तर ते सुद्धा बाजूला होतात. आता रवा सुद्धा दुधामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि गुळाचं पाणी सुद्धा तयार झालेलं आहे. रवा व्यवस्थित भिजतोय तोपर्यंत बाकीची सुद्धा तयारी करून घेऊयात. आता गुळाच्या एवढ्या प्रमाणात गव्हाचं पीठ आपल्याला किती लागणार आहे? एका चाळणीमध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी किंवा अर्धा कप बेसन घेतलेला आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला चाळून घ्यायच्यात. फक्त अर्धा कपच बेसन वापरलेला आहे. कडाकणीमध्ये बेसनचं प्रमाण जर जास्त झालं तर थोडीशी कडवट लागू शकते, त्यामुळे बेसनचं प्रमाण इथे मी कमीच वापरलेलं आहे.
आता या दोन्ही गोष्टी व्यवस्थित चाळून घेतल्या. यामध्ये अर्धा छोटा चमचा म्हणजे अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा वेलची पूड घातलेली आहे. यामुळे कडाकण्यांना सुद्धा मस्त फ्लेवर येतो. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला मोहन घालायचंय, पण त्या अगोदरच आपल्याला रव्याची पेस्ट यामध्ये मिक्स करून घ्यायची नाही. तर इथे मी पाव कपला दोन चमचे कमी आळलेलं तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. हे तुपाचं मोहन पिठावरती घेतलं, चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. रव्याची पेस्ट यामध्ये मिक्स करून त्यानंतर जर तुपाचं मोहन घेतलं, रव्याच्या पेस्टमध्ये जो ओलसरपणा असतो त्यामुळे मोहनचा इतका फायदा होत नाही. त्यामुळे फक्त पिठामध्येच आपल्याला हे मोहन घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की हातानेच किंवा तळ हाताने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठामध्ये तूप व्यवस्थित पसरलं जातं. गव्हाचं पीठ आणि बेसन पकडून एकूण दोन कप आपण पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी पाव कपला कमीच तूप आपल्याला वापरायचं आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि रवा सुद्धा दुधामध्ये चांगला भिजलेला आहे. रव्याने सगळं दूध शोषून घेतलेलं आहे, चांगला फुललेला आहे. ही पेस्ट या पिठामध्ये काढून घेतली. आता पुन्हा काही सेकंद हे सुद्धा हातानेच आपल्याला किंवा तळ हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे. हे मिक्स करून घेतानाच लगेच आपल्या लक्षात येतं की मध्ये मध्ये याच्या लेयर्स बनत आहेत. तर हे पहा, लगेचच यामध्ये गुळाचं पाणी घातलेलं नाही, सुरुवातीला पेस्ट घालून हे मळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं गुळाचं पाणी घालून सुरुवातीला घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. एकदम जास्त पाणी जर घातलं तर गूळ एकतर चिकट असतो आणि त्यामुळे कणिक लगेचच सैलसर व्हायची खूप शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. पीठ काय करतं, हे पाणी शोषून घेतं, त्यामुळे हळूहळू कणिक अशी घट्टसर किंवा दाटसर व्हायला सुरुवात होते. तर थोडं थोडं पाणी घालत हे पहा अशी घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे. अजून कणिक आपली तयार नाही, थोडीशी मऊ करायची आहे. तर त्यासाठी उरलेलं सगळं पाणी यामध्ये ॲड केलं. काही सेकंद पुन्हा मळून घेतलं. आता पिठाच्या प्रकारानुसार हे गुळाचं पाणी कमी सुद्धा पडू शकतं किंवा जास्त सुद्धा होऊ शकतं. जर खूपच घट्टसर वाटत असेल, गुळाचं पाणी कमी पडत असेल तर एक दोन चमचे फक्त पाणी सुद्धा वापरून मळून घेऊ शकता. एकच काळजी घ्यायची, जास्त सैलसर आपल्याला हे मळायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचंय. यावरती झाकण ठेवून दहा मिनिटे भिजवून घ्यायचं. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कणिक भिजलेली आहे. मस्त गुळगुळीत असा हा गोळा बनून तयार झालेला आहे. कुठेही भेगा चिरा पडलेल्या नाहीत, म्हणजे गुळाच्या पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि एवढ्या गुळामध्ये कडाकण्या सुद्धा व्यवस्थित गोड होतात. आता याचे चार समान गोळे करून घेतले. लाटण्याची सुद्धा एक खास ट्रिक आज आपण पाहणार आहे, ज्यामुळे घरी कोणी मदतीला नसेल, एकटीलाच कडाकण्या बनवायच्या असतील तरी सुद्धा अगदी पटापट बनवून तयार होतील. तर त्यासाठी त्यातलाच एक गोळा घेतला. चपाती बनवण्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो ना त्यापेक्षा थोडासा जास्त घेतलेला आहे. आपल्याला जमेल तेवढी पातळ याची मोठी चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर एखाद्या वाटीने किंवा झाकणाच्या साह्याने याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. याची जाडी तुम्ही पाहू शकता, कडाकण्या आत्ता जर तळल्या तर त्या फुगतील, पुरीसारख्या बनतील, कडाकणी ती बनणार नाही.
तर याला अजून पातळ लाटून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर या पुऱ्या एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या. तर या पद्धतीने दुसरा सुद्धा गोळा मी लाटून घेतला आणि वाटीने त्याच आकाराच्या पुऱ्या कट करून घेतल्या. तर असे चार पाच मोठे मोठे गोळे तयार झाले असतील ना, तर दोन दोन गोळे लाटून घ्यायचे आणि याच्या पुऱ्या पाडून एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या. आता ही जी पद्धत आहे यामुळे कडाकणी बनवायला खूप सोपं पडतं. कडाकणी कितीही आपल्याला हवी तेवढी पातळ लाटून घेता येते आणि कमी वेळेमध्ये सुद्धा कडाकण्या तयार होतात. आपल्या नेहमीच्या पद्धतीने म्हणजे एक एक यातला छोटा गोळा घेऊन कडाकणी लाटून तळून घेऊ शकता, पण ही खूपच सोयीस्कर पद्धत आहे. आता ज्या पुऱ्या आपण प्लेटमध्ये ठेवलेल्या होत्या त्यातलीच एक पुरी पुन्हा घेतलेली आहे. आता ही पुरी आपल्याला हवी तेवढी किंवा जमेल तितकी पातळ लाटून घ्यायची. पातळ लाटून झाली की तुम्हाला जर गोल गरगरीत कडाकणी हवी असेल तर एखाद्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. मी कट करून घेतलेली नाही कारण असंच लाटलं की ती जास्त पातळ होते. तर प्लेटमधल्या पुरीचा आकार तुम्ही पाहू शकता आणि त्याचीच आपण पातळ कडाकणी लाटून घेतली ती सुद्धा पाहू शकता. प्लेटवरची यामधून डिझाईन सुद्धा दिसत आहे, इतकं हे पातळ लाटून घेतलेलं आहे. कडाकणी जितकी पातळ असेल तितकीच ती खुसखुशीत होते आणि भरपूर दिवस तशीच खुसखुशीत राहते. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली आणि त्यानंतर कडाकणी तेलामध्ये सोडायची. यामध्ये गूळ असल्यामुळे लगेचच रंग बदलतो आणि कडाकणी खूपच पातळ असते, नाजूक असते, त्यामुळे पटकन तळली जाते. एक मिनिटभर सुद्धा नाही, फक्त काही सेकंदच कडाकणी आपल्याला तळून घ्यायची, लगेचच बाहेर काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता याला मस्त फोड आलेले आहेत. शक्यतो कडाकणी पातळ लाटल्यानंतर लगेचच तेलामध्ये सोडायची, म्हणजे काय होतं कडाकणी पुन्हा आकसत नाही आणि लाटल्यानंतर लगेचच तेलामध्ये टाकली ना फोड सुद्धा चांगले येतात. गुळ असल्यामुळे मंद आचेवरच कडाकणी आपल्याला तळून घ्यावी लागते. तर हे पहा, असा रंग आला की काढून घ्यायची, कारण तेलामधून काढल्यानंतर सुद्धा याचा रंग आणखी बदलतो. तर या रंगावरती आपल्याला सगळ्या कडाकण्या तळून घ्यायच्यात. आता मागे सांगितल्याप्रमाणे गुळाची कडाकणी असल्यामुळे लाटताना पोळपाटाला किंवा लाटण्याला खूप चिकटली जाते, त्यामुळे हे पहा लाटताना सुद्धा खूप उशीर होतो आणि हवी तशी पातळ सुद्धा लाटता येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, खूप सोपी ट्रिक आहे. आपण प्लेटमध्ये ज्या पुऱ्या लाटून ठेवल्या त्या पुरीची जी वरची बाजू असते ना ती थोडीशी सुकलेली असते, कारण थोड्या वेळेसाठी आपण ती प्लेटमध्ये अशीच ठेवलेली असते आणि जी दुसरी बाजू असते ती थोडीशी ओलसर झालेली असते किंवा चिकट झालेली असते. त्या पुरीची कडाकणी लाटून घेताना ती सुकलेली बाजू वरती येईल अशी ठेवायची आणि त्यानंतर या पद्धतीने लाटणं फिरवून घ्यायचं. हे पहा, या पुरीच्या सुकलेल्या बाजूवरती लाटणं फिरवून घेतल्यामुळे अजिबात लाटण्याला ही कडाकणी चिकटत नाही. आपल्याला हवी तेवढी पातळ लाटून घेता येते. हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे कडाकणी कितीही पातळ लाटून घेतली मध्ये कुठेही तुटणार नाही. तर हे पहा, लाटण्याला चिकटली नाही, त्यामुळे पटापट कडाकण्या बनवून तयार होतील. हे पहा, प्लेटमध्ये जी पुरी आपण कट करून ठेवली त्याची ही जी ओलसर बाजू आहे ना यावरती लाटणं फिरवायचं नाही. हे पहा, या बाजूने जर लाटून घेतलं तर लगेचच लाटण्याला चिकटते आणि मग व्यवस्थित लाटून घेता येत नाही किंवा लाटायला मग खूप उशीर लागतो. आता ही चिकटलेली बाजू मी खाली ठेवली आणि सुकलेली बाजू वरती ठेवली. आता ही कडाकणी लाटून घेताना तुम्ही पहा अजिबात लाटण्याला चिकटत नाही. अगदी भरभर भरभर कडाकण्या लाटून होतात आणि कडाकण्या तळण्यासाठी तर अजिबातच जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने जर कडाकण्या लाटून घेतल्या आणि बनवल्या तर अगदी पटापट कडाकण्या बनवून तयार होतील. लाटून घेताना सुद्धा शक्यतो पीठ किंवा तेलाचा वापर करायचा नाही. पिठावरती जर कडाकणी लाटून घेतली तर तळल्यानंतर पांढरी पांढरी दिसते. यामध्ये गूळ असल्यामुळे काय होतं, लाटताना पीठ सुद्धा आपण जास्त लावतो आणि मग तळल्यानंतर कडाकणीची चव सुद्धा बदलते. तेल वापरलं तर कडाकणी कशी होते हे मी पुढे तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. आता या थंड झालेल्या आहेत. प्रत्येक कडाकणीला रंग चांगला आलेला आहे, मस्त फोड आलेले आहेत आणि पेपर सारखी पातळ बनलेली आहे. तेल आणि पीठ न लावता या कडाकण्या आपण लाटून घेतल्या. पण हे पहा, ही जी कडाकणी आहे याला मी तेल लावून लाटून घेतलेलं होतं. तुम्ही पाहू शकता या कडाकणीला फोड तर आलेलेच नाहीत, रंग सुद्धा चांगला आलेला नाही आणि अजिबात खुसखुशीतपणा नाही. त्यामुळे कडाकणी लाटताना शक्यतो पीठ आणि तेलाचा वापर करायचा नाही. हे पहा, प्रत्येक कडाकणी मस्त पातळ झालेली आहे. अतिशय नाजूक आणि हलक्या फुलक्या कडाकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. सगळ्या साहित्याचं यामध्ये सांगितलेलं जर प्रमाण घेतलं तर कडाकणी अगदी परफेक्ट बनणार आहे. तर इथे एक दोन कडाकणी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून सुद्धा खारीपेक्षा खुसखुशीत बनलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट झालेली नाही. पूर्णपणे थंड झाल्या की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. महिनाभर तर टिकतीलच. महत्त्वाचं म्हणजे संपेपर्यंत अशाच खुसखुशीत राहतील. रेसिपी नक्की करून पहा.